ते शिळे तुकडे खा. आई तर खायला मी माजली नाही तुम्हाला दोन टाइम दोघींना पोचायला.
तुला एक सांगतो, भावाचं गावाचं आणि देवाचं खालन त्याचं कधीच चांगलं होत नाही. होय ना ना, आतापर्यंत भिकारी झाली सगळी.
नीट बघ रे भाऊ, दरवेळेस काही ना काही होतच त्याला.
नाही नाही, ते थोडासा प्रॉब्लेम आहे त्याला, होईल ना.
मग ते नीट कर ना मग ते प्रॉब्लेम. सकाळ सकाळी तेच नुसतं. तिथे जग बघ.
हा इथंच ते नट ढिल्ला आहे, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम देते.
तूच खोलला होता ते मागच्या वेळेस.
हा मग ते आवळायचं राहून गेलता, देतो नीट करून.
हा मग आवड.
डिझेल टाकलेलं आहे ना?
फुल आहे, डिझेल टाकलेलं आहे का?
काय हो तुमचं तर घरात अजिबात लक्षच नसतं.
काय झालं आता?
सारखं ती शेती शेती ती ट्रॅक्टर ट्रॅक्टर करून ह्याच्यातच जायची जिंदगी तुमची. नाहीतर खायला नको का?
मग आपल्याला खायला नको का मग?
ते भाव गेला मरून, ही साडेसाती पडली ना उराव, तिची पोरगी बी आता लग्नाला आली या. कवर सांभाळायचं आपण?
अगं, दम खात माझ्या डोक्यात विचार आहे जरा.
कसले विचार आहे तुमच्या डोक्यात? तुम्ही अजिबात घरात लक्ष दे नाही. ती पोरगी पोरगी ना पोरीच्या ऐवजी नाही का, त्या बापाच्या ऐवजी नाही का, ती पोरगी ती बाया मेली असती ना तुम्हाला लय सुख लागलं असतं. ह्यो कुठं बी हे का नाही मागून ह्यानी तुकडं खाल्लं असतं.
तू का डोक्यावर पडली का?
डोक्यावर नाही पडली मी.
मग
मग काय तुमचं घरात लक्ष आहे का हो?
अगं माझं लक्ष असतं ग.
नाही नाही, ती सोय लावा, नाही तर तिकडे वायला टाकून दे त्यांना. मग आपली सांभाळायची ताकद नाही अजिबात त्यांना. हा काय कळतं का?
तुला कळतं का काही? अरे लोक काय म्हणतील मला? भाऊ
काय म्हणतील? झाला की मग आता मरून महिना
झाले मग लगेच लगेच त्यांना काढता येईल का बाहेर?
महिना झाला, तेरावा झाला, तेराव्या झाला की सगळं सुताकच फिटलं. मी तर सुताक बी धरलं नव्हतं. आणि काय तसल्यांचं गाण्याचं सुताक धरायचंय काय माहिती. त्या भावाच्या पर्या दोघे मिळाले असते तर काही काम नको आणि काही नको करायला, नुसती त्या नवऱ्याचं सुख दुःख सांगत बसती लोकाला, चार बाया गोळा करून बसती आणि माझा नवरा चांगला होता आणि माझा नवरा असा होता आणि माझा नवरा तसा होता. आणि ती पोरगी पोरगी उद्या लग्नाला आली, सगळं आपल्यालाच बघायला लागेल तिचं.
करू तिचं पण लग्न करू.
काय काय करू?
मग
आपल्या पोरीचं बघायचं का तिचं बघायचं? करू म्हणजे
अगं आपल्या पण पोरीचं करावं लागेल, तिचं पण करावं लागेल.
तिचं काय गरज चालली आपली करायची?
मला करावं लागेल, माझ्या भावाची पोरगी आहे ती.
भावाची पोरगी असू दे, भाव मिळाला तसे तुम्ही दोघी बी मारा म्हणा.
असं नको बोलत जाऊ, लोक काय म्हणतील मला.
हा लोकांचं मला सांगायचं नाही, आपल्या घरातलं मॅटर आपण मिटवायचा, लोकाला काय घेणं ते नाही का त्यात? भाव मिळालेला अजून 2 महिने झालं की माझा आता महिना होत आलं की आता दुसरा महिना लागला तरी बी तुमचं चाललंयच अजून.
मी बघतो, तू नको डोकं लावू जास्त. हे झालं का रे?
डोकं नाही, ती वावरात जायचं बंद करा, ते ट्रॅक्टर बी हलवायचं नाही.
हा होत.
आजच्या असल्या दोघींची सोय लावायची, नाही तर मी निघून जाईन इथनं. बघा तुम्हाला बायको प्यारी का ती भाऊजाई प्यारी? आपल्या पोरगी द्यायला घ्यायला आली, पोरीचं बघायचं का ते दुसऱ्याच धुणं धुत बसायचं?
बघ तुम्ही नको, तू नको उगाच डोक्याला लावून घेऊ मी.
बघतो नाही, तुम्ही बघायचंय आज, नाही तर बघा मग. हो का, मी पण जाणार आहे, नाही तर मग तुम्ही बी जा. भाऊ जसा गेला तसा तुम्ही बी जा मग. हा.
काय करावं हे बायाचं?
काय करावं नाही, ते आज वावरात जायचं नाही. ती बाबा ना ते आलेला फिटर ना त्याला घरी लावा. ते पण त्याला बी अक्कल नाही त्या फिटरला. आठवडं झालं ट्रॅक्टर नीट करतोय.
मला बोलायचं काय कारण आहे तुमचं? मी काय कामाला आलेलो इथं?
मला बोलायचं काय कारण आहे? मग तुम्ही सकाळ सकाळी डोकं कशाला माझं तापवलं?
हा?
तुम्ही जर घरात नीट नीट का लक्ष दिलं असतं तर मी बोलले असते.
मला बोलायचं काय कारण आहे? तुम्ही तुमचं मिटवा ना घरच्या.
ओ, तुम्ही जास्त बोलू नका.
तुम्ही तुमच्या घरचं मिटवा, नाही तर गेलं एवढं ट्रॅक्टर बिक्टर मला काय
काय फुकट ट्रॅक्टर नीट करताय का तुम्ही?
तू काय येडी झाली का?
फुकट म्हणजे काय आलो मी कामाला, तुम्ही
जा ए,
येडी
तुमचं मिटून
जा जा
झाली का?
घ्या ना.
जा तू. तू नको. डोक्याला शीण आहे बाबा हे.
हे मला बोलायचं काय कारण आहे? तुम्ही तुमचं घ्या ना मिटून.
अरे जाऊ दे, ती जरा डोक्यावर पडली वाणी कर, तू नको टेन्शन, तेवढं चालू.
झालंय चालू, शेल्फ मारा. बरं ते द्या इकडे चावी. चल झालंय ते चालू. थोडासा प्रॉब्लेम आहे त्याला. तुमच्या बायाला जरा आवरा ते. मला काय बोलायचं संबंध आहे? मी कामाला आलोय तुमच्याकडे काय?
तिचं नको मनावर घेऊ तू.
हा येते कुठे गेली ती? हे गडबडीत असं होतं माहिती का?
झाले परत नाही नाही प्रॉब्लेम
हा नाही येणार परत. आला तरी मला बोलायचं नाही परत.
का बरं?
तुम्ही तुमचं बघून घ्यायचं. तुमच्या घरच्या भांडणात मला काय मध्ये घेता?
तिचं नको मनावर घेऊ म्हणलं ना परत.
ते पैसे द्या पहिले, ते जाऊ द्या तुमचं. मग परत हाणायला बसली मला.
त्या बाईने एक चव घातली बा माई फार. हा मागं डोक्याला शीन एक वेगळं आणि तिचं वेगळं.
आणि 200 अजून
धर. ते.
येऊ का?
काय करावं या बायाचं?
आई तर खायला सोकल्यात मायला की कामाचा पत्त्या नाही, आणि आई तर पाहिजे ह्यांना खायला. शेट तुकडे देते म्हणजे जाग्या येते. ते शेट मेल्यापासून कोणत्या कामाचा पत्त्या नाही आणि तुकडे खायला पाहिजे ते. आई ते चपाती खायची कसं घ्यायचं कळालं का तुला? हा काय झालं एवढं मेला?
काय झालं ताई, एवढं बोलताय तुम्ही तिला?
महिना झाला नवरा मेलेली, अजून गुराळ गातच बसती. लय नवऱ्याच्या मायाची होती ना, त्याच्या माग तू पण जायचं होतं.
आता सगळं काम मी करते ना, तिला खाऊ द्या ना.
हा अगं मग महिना झालं कोण काय माझी आई बोलवायची होती काय काम कराय का तुझी बोलवायची होती? हा कधी करते मग काम?
मग करते ना, तुम्हाला तेच म्हणते, लहान लेकरू इथे.
आई तर ताजं खायचं गिळायचं कळतंय 2-3 टायमिंग. लहान लेकरू आहे का? लग्नाला लय ना, उद्या लग्न केलं तर नवरा करून दिला तर 2 पोरं होतील. आणि लहान लेकरू आहे का तुझं?
अहो ताई, असं काय बोलताय तुम्ही?
हा असं काय बोलताय म्हणजे वर तोंड करून बोलू नकोस. आणि तुझं ना सकाळी सकाळी तोंड बघायला मिळालं ग, असल्या रांडाबायांचं तोंड जर बघायला मिळालं तर दिवस सुद्धा चांगला जात नाही. चल चालायला लाग इथून.
आई तर ताजं गिळायचं कसं कळालं पोरीला? शिळा तुकडा काय नरड्यात गुतला असतं काय, का माघारी आला असतं? होय ग? पोरीची लाडकी दोन घास.
दोन घास खाल्लं तर काय झालं तिने?
अगं तुम्ही तीन तीन टाइम चांगलं खाताय, तुला तर सुख दुःख आहे का नवऱ्याचं? अगं लय नवऱ्याच्या मायाची असती ना त्याच्या मागं गेली असतीस काय, अशा आमच्या मुळावर थांबली बी नसतीस. आणि त्या जन्मालाही घातलं या. चल निघ खाली हो पायरीच्या, हो खाली.
नको रडू.
काय ग 24 तास मोबाईल वरतीच बसलेली असती. त्या पोरीनी ताजी चपाती आणि बटाटा नेलेले तुला एवढं पण कळलं नाही का?
मी कशाला बघू तिच्याकडे, मोबाईल.
घे खाऊन पटकन आणि मोबाईल जरा साईडला ठेव थोडासा. घे आवर पटकन.
पाणी आण बाई.
रडू नको ग, बस, रडू नको.
आई
बस इथं बस.
आई काकू जेवायला पण देत नाही का आपल्याला? ने
मी आहे ना, तू रडू नको, तू गपचूप शांत बस बरं बाळा.
शिळच देते सगळं. अगं पण तू किती काम करते ग, मग जेवायला तरी द्यायला पाहिजे ना ग दोन टायमाच.
काय करते बाळा, तुझ्या बाबाला जाऊन 2 महिने नाही झाले, त्यांनी आपल्या एवढा सासरवास केलेला आहे. एवढं काम करून सुद्धा माझ्या बाळाला मला दोन घास देता येत नाहीये.
तेच ना. तेच की पप्पा गेले तरी काकूला कळत नाहीये.
तू शांत बस, तू शांत बस, मी आहे ना बाळा तुझ्यासाठी. हा, मी कोणासाठी करते एवढं काम?
आई दोन टायमाचं जेवायला पण देत नाही, नाही कपडे नाही काही. तिच्या मुलीचे फाटलेले कपडे घालते मी. मला खूप.
तू शांत हो पहिले. मी काय म्हणते ऐक माझं, तू शांत हो, एवढं रडू नको. मी आहे ना तुझ्यासाठी. मी एवढं काम का करते बाळा? तुझ्यासाठीच करते ना. मग माझी खूप इच्छा होती का बाळा तुला शिकवून चांगलं ना नोकरी लावावं, पण काय करते हे तू माझी जाऊबाई आहे ना, ती काय होऊ दे ना माझं. याच्यावर ना आता काही ना काही निर्णय घ्यावा लागल. फक्त
ए आई, आपण नको जगायला, मग आपण मरू, पप्पाकडे जाऊ आपण.
तू येडे आहे का? इकडे डोळे पुस, माझ्याकडं बघ. मरून काय होणार आहे मला सांग बरं बाळा. हा
पण असं जगून तरी काय?
तुला म्हटलं ना मी आहे. याच्यावर ना काही ना काही निर्णय मला घ्यावाच लागणार आहे माझ्या मुलीसाठी. हे बघ, मी काय म्हणते ऐक आता. तू रडू नको बरं. मी कोणाला पाहून जगते? तुला पाहूनच जगते ना बाळा. तुझे बाबा गेले तरी मी काही केलं का? नाही ना. इथं काम करते, धंदा कर, कशासाठी? फक्त तुझ्यासाठी. हम्म, त्या मुलीचे फाटके कपडे घालत देतील तुला.
हा, जेवायला पण देत नाही.
जाऊ दे, जाऊ दे.
आई.
काय? एक काम कर, चल तू माझ्यासोबत चल.
कुठं?
आता आहे ना लई दिवस मी शांत राहिले, आता खूप सहन करून घेतला, आता माझ्या कुणी सहन होत नाही. तुला त्या बाईनी दोन घासाचं जेवण सुद्धा दिलं नाही, हात तुझे तोंड मी बघत होते, खायला तिने लगेच ताट हुसकून तुझ्या पैसे आणून दिलं ना ती शिळ्या भाकरी. आता एवढा दिवस शांत होते, आता नाही सहन होते माझ्याकडून. तू चल माझ्यासोबत. थांब, तू रडणं बंद कर बरं आधी, रडणं बंद कर, चल. ऐका ना ताई, नाना आहेत का घरी?
काय? नाना शेतात बसलेले. तुम्ही रडता का बरं तुम्ही?
काय नाही ताई, मी सांगेल तुम्हाला नंतर. मी सांगते, मी नानांना जाऊन भेटते पहिले, मग सांगते.
काय झाले पण? नाना आहे ना तिथे शेतात बसलेले आहेत. हं?
बरं ठीक आहे.
हा चालेल, ठीक आहे.
हो.
बोर चालू झालाय बुवा, आता जाऊ का नाही मला वाटतं. अय बाबासाहेब काय करतो?
काय ना, काय चाललंय?
काय ना आता बोर चालू केलाय म्हणलं जाऊ दारे काय
काय ना, आमच्यात मोटर चालत नाही राव.
लाईटच नाही ना आमचे.
नाही ना, दोन पीस आहे, एक नाही.
मी त्याच्याकरता चालू केली बघायला आलो इकडे, म्हणलं डीमवर चलत आहे का नाही काय भानगडे काय कळणार, पण झालाय बा चालू आता.
अरे तुमची चालली हो, आमची चला ना.
इकडे तिथं वल्लय.
नाही तुमची चलती पण आमची चला ना राव.
अरे बळच चाललंय बघ ना, पाणी किती चाललंय, बारीक बारीक ते काय पाणी चाललंय काय?
काय राव, हे MSCB लय लफडे इथं.
आली पुरी कमून आली तिकडे, काय भानगडे?
काय माहिती हो. रडतच राहू दे,
काय रे ताई काय झाले, कमून रडत तुम्ही? काय आलं रडायला?
नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्हाला तर माहिती आहे नाना, माझ्या नवऱ्याला जाऊन पुढे 2 महिने,
हा हा आता 2 महिने झालेत. हा बरोबर.
माझी जाव
हा
नुसतं आमच्याकडनं काम करून घेते, माझ्या मुलीला खायला पण देईना अहो.
पाहिलं काय भयान परिस्थिती बुवा, आता याला काय करावं?
रडते का मग?
मी खात होते ना, तर माझं ना ताट हिसकून मला शिळ्या भाकरी दिल्या.
ना ना, तिला आहे ना बुटाळे खाली घ्या राव तुम्ही. प्रतिची माणसं आहे तर तुम्हाला काही कळतच नाही.
गब्बा
हा बघा ना, माया मोकलून रडत लेकरू. हा
आणि ना त्यांच्या मुलीचे फाटलेले कपडे ते मला घालायला देते. म्हणजे कधी असं सणावाराला सुद्धा नवीन कपडे घेतले नाही, काही नाही.
गब्बस गब्बस बोल. बघा नाना, आता तुम्हीच मुलीचा हाल बघा, माझे हाल बघा. एवढे दिवस मी शांत बसून होते, फक्त म्हटलं जाऊ दे कधी ना कधी सुधरल त्या, पण नाही अहो, आता जास्तच होतंय.
हा, मला सुद्धा ना रडायला यायला.
नाही आता एक काम करू बाबासाहेब, आता आहे ना, नाही नाही आता एक काम करू, तुम्हाला सांगतो, हिचं आहे ना, हिचं काहीतरी सोय लावावं लागेल, कारण की ते पोरग.
तुम्ही जरी दम काढत, मी नाही काढणार, मी तोडवल्याशिवाय राहणार नाही. नाही नाही, हिची जमीन हिला देऊन टाका. ती गाडा गाणीत गेलं काय माहित नाही आपल्याला.
तेच म्हटलं तुम्ही एकदा तुमच्याशी बोलून घेऊ म्हटलं.
रडू नको बाळा, रडू नको, रडू नको.
रडू नको तू,
तुम्ही जर काही केलं नाही नाना, मी पोरी सहित आता विहिरीत जाऊन जीव देईन.
हे आत्महत्या नाही नाही जीव बिव नाही द्या, चला चला तुम्ही आलो मी, चल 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 लगेच चल लगेच चल, हा चल चल, काय होईल ते होईल बघू चल.
तुम्ही घाबरू नका, आम्ही इथं. ना ना, तुमचं नाही हात व्हायचं, मी कुठल्या शिवाय हातच नाही. काय करीन, केसच करीन, यांच्यापेक्षा काय करीन.
अय, शैलेश,
अंजलीला बोला.
शैल्या, ये ना बाहेर, ये ना बाहेर, ये ना.
का हो नाना?
ये इकडं.
इकडे.
काय अवस्था मांडली यांची तो?
काय केलं?
अरे पोरगी थेट रडत, माझ्या बायकोनी मला सांगितलं पोरगी रडत थेट घरापर्यंत आली.
Rolling action.
शैल्या, काय अवस्था मांडली आहे पोरींची?
अहो, काय काय केलंय?
काय केलंय तिला विचार, काय केलंय?
अजून काय करायचं बाकी राहिले?
पण मला काय माहितच नसतं नाना.
अरे दोन टाइम जेवायला नाही त्यांना, कपडे नाही अंगावर, 2 महिने झाले भाऊ मेला, तुला काय लाज वाटते का थोडीफार?
कपडे बघ ना. आणि तो या कपड्यात किती बदलली.
हा बोलतोय बायकोला, बोलो बाहेर.
तुला जसं भेटत तसं त्यांना नाही भेटत. बोल त्यांना.
अय, अंजली, अय, बाहेर ये, बाहेर.
आता काय बहिरी झाली काय?
काय झालं एवढं वरडायला, आवाज उच करून?
काय आलं त्या पोरीला त्रास देता रे तुम्ही?
काय
ओ ते आमचं आम्ही आम्ही नवरा बायको आम्ही खंबीर आहेत आमच्या घरातला मॅटर मिटवायला. काय तुम्ही गावचे पंच झाला म्हणून आमच्या घरात डोकं नाही लय घालायचं
डोकं नाही
ना ना
काय?
घालायचं
ओ ना ना समजून सांग नाही तर.
हा, गावचे पंच आहेत ना, गावापुरतेच राहा, लोकांच्या घरात नवरा बायकोच्या मॅटर मध्ये येऊ नका.
अय शैल्या समजून सांग नाही तर मुसकडं टाकीन एखादी.
मुस्काडी टाकील म्हणजे
मग
मग?
तुम्ही गावचे पंच आहेत, लोकांच्या बायका मारायला पंच नाहीत केलेले मुस्काडीत.
तुला काय आलं शैल्या, तो मुसकडं टाकीन खपकन एखादी.
मारा बरं, आमचं आम्ही बघून घेऊ ना घरातलं.
अय, ऐक ना, अगं ऐकून घे, शांत
काय घरातलं बघून घेता? हा
काय घरातलं
आहे.
बरं 2 मिनिटं ऐक,
बघून घेऊ म्हणजे?
थांब ना.
ते पोरीचं काय म्हणणं काय काय म्हणते तू?
लयच बाई आलट ती.
बोल ना तू आता, बोल, सांग.
नाना, मला माझा हिस्सा पाहिजे.
पाहिजे ना,
हा,
हा
तिचा हिस्सा तिला देऊन टाका.
मग आम्ही कधी नाही म्हणलोय?
काही नाही म्हणले
आम्ही कधी नाही म्हणलो तुला हिस्सा द्यायला? गावची पंच आणते का इथं घरात?
मग
आणि मग
घराची चव घालवती काय?
कोणाला आणू, कोणाला आणू मग?
नवरा मेल्याला महिना झाला का ग?
नाही नाही, माझा नवरा मेलाय का मग?
होय का?
तुला कळत नाही का मग?
सगळ्या गावाला सांगते का आमच्या नवरा बायकोच्या गाड्या?
लयच आलट ती शैल्या, जरा शांत राहायचं.
सांगणार मग. तिचं बघ ना कसं वागते आमच्या सोबत, कसं वागते तू पहिले बघ ना.
कसं वागली मी? काय वागली तुझ्या संग?
हे बघ ताई, एवढे दिवस मी शांत होते, आता का तुझं ऐकून घ्यायला मी काही रिकामी नाही.
अगं तू नाही तर कधीची शांत होती, शांत नव्हतीस तू.
हा शांत, तू शांत बस.
तुझ्या कारणाने तर नवरा मेला ना, आणि आता गावची पंच आणते का इथं भांडणं मिटवायला?
दोघांना आणलेलं आहे ना मी बोलायला, तुझ्यासारखं तर बोलता पण येत नाही मला.
हा,
बघा नाना, काय करायचं ना, मला माझा हिस्सा देऊन टाका. तिने ना आमचे लय हाल चालवलेले.
आम्ही कधी नाही म्हणलं हिस्सा द्यायला? कधी म्हणलं आपण हिस्सा नाही द्यायचा?
मग दे ना मग आता
मग देऊन टाका ना हिस्सा, काय अडचण आहे?
हा, काय ऐकायचं यांचं?
हिस्सा नाही नाही, हिस्सा देऊन टाका.
तर हिचा संबंध काय होता? ही गावची पंच हिथं आणायची.
अय शैल्या, आईला समजून सांग,
अय
हा,
अगं ऐक ना, ऐकून ते घे.
ती अजून ओळखलं तिला कोण येतं?
येडी का तू?
आम्ही काय बावळाट बिवळाट नाही तर.
येडी का? थांब ना जरा, ऐकून घे ना काय म्हणते.
कामाला लावून टाकू
कुणाला कामाला लावताय?
बरं एक काम करा,
हो,
तुम्हाला.
एक काम करा, तिचा तिला हिस्सा सोडून द्या लगेच.
देऊन टाकू.
का तुला कोणचं लागत?
ए कोणतं लाय तुम्हाला बोल.
खालचं मला पाहिजे. आणि माझे जे भांडे ना लग्नात आलेले ते, आणि माझे ना सोनं बिनं सगळं ठेवलेलं इथे.
कुठले कुठला सोनं तुझं?
मग तुझ्या बापाने आणलं होतं काय?
नवरा मेला आता तुला नटायचंय काय?
नाही तुझ्या बापाने आणलं होतं का?
नाही नाही, नवरा मेला तुला नटायचंय का? आता नटू वाटतंय काय?
हो, मग नटणार नाही तर काय करणार? तू शांत राह.
सोनं घालून कुठे दाखवायची काय तुला? होय का?
अरे पण तिचं सोनं तिला
तू ना एवढं जास्त
हा,
तिथं
देऊन टाका ना,
काय सोनं द्यायचं?
देऊन टाक ना.
नवरा मेला हिला डोरला घालायचे का? जोडवी पाहिजेत का?
मी होतो ते मोडून खाईन.
मोडून खाईन म्हणजे काय
मग
मग तिने काय खायचं?
संबंध नाही. नवरा ज्या दिवशी मेला त्या दिवशी
शैल्या
अगं
दागिने बी संपले.
शैल्या
ऐक ना, ऐक ना जरा.
काय ऐकायचंय तुमचं?
थांब 2 मिनिट, 2 मिनिट, ए 2 मिनिट थांब.
ही कशाला आणली ती?
मी काय म्हणतो, तिचं तिला देऊन टाक. ती सोनं आहे ना, किती सोनं आहे तू तिचं?
4-5 तोळे असं ना.
नाही नाही, कुठलं पाच तोळ? नाही नाही, तोळ बिळ काय नाही. तर तिचा नवरा मेला ना तेव्हा तोंडात घालायला म्हणे अख्खा घंटाला टाकला, तिच्या आईच्याच हवाली केला होता.
कुठं माझ्या आईच्या हवाली केला?
कुठं केला?
हा दाखव बरं कुठं केला
काय बोलत ती? गप आता नको माणसात
लय अवघड आहे राव.
तू? ग बस तू.
एकटं बोलायला.
तेव्हा मी अजून नाही हिच्याबद्दल काही सांगितलं नाही नाना तुम्हाला. फक्त मी एवढंच बोलले का माझ्या माझ्या पोरीसाठी मला वायली राहायचंय, जेवढं माझा हिस्सा असेल तेवढं देऊन टाका.
नाही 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 नाही, बोलली नाही म्हणजे.
अहो ही बाई नाही नाही, ही बाई पोरगी सकाळी खायला बसली तर तोंडातून तिने घास हिसकावला. ही कोणती पद्धत झाली तुझी? इतके दिवस शांत होते आणि फक्त पोरीसाठी शांत होते मी.
माझी पद्धत काढू नको तू, अजून काढणारा पण हिथं आला नाही.
आणि हे असं आहे ना, मला पण
समजून सांग.
काय?
बोलता येतं, कळलं ना?
हा
ए, तू ऐकशील का? ऐकशील का?
अरे तिच्यावर कोणी हा
हा बरं ऐक, हा बोला, हा सांग सांग, सगळ्या गावाला बी कळू दे.
तू ऐकून घ्या ना.
हा सांग
हा गावाला सांगितलं.
तुझ्यासारखी नाही सवय मला.
सांग ना, सांग सांग.
ना ना ना, तुमचं काय म्हणणं आहे?
तिचं काय म्हणणं नाही, तिचं तिला देऊन टाकायचं सगळं काय असेल ते
देणार तर होतो ना, मग देणारच आहे ना मग.
अरे देणार होतो नाही, देऊन टाक लगेच.
देऊन टाकायचं.
देऊन टाकायचं म्हणजे आम्ही देणारच आहे ना.
हा मग ती मागती ना, ती वावर तिला द्यायची. त्याच्यात परत आबळशी यायची नाही, मला परत ही पाहिजे, मला ती परत आता नाही, आताच फायनल काय असेल.
आणि नाना ते जुनं घर पण द्या मला.
हा जुनं घर तिला, जुनं घर दे, तुम्हाला बांगला राहून दे.
हा अजून
याच्या पलीकडे काय तिने समाधान मानायला पाहिजे.
जुनं घर बी दे मला. नव्हती का तिथं इटावा आहे का नाही का द्यायला आली माझ्या नवऱ्याने कष्टाने कधी बांधले आणि मला जुनं घर दे.
तू ऐकशील का? मी एकट्याने नाही केलं, माझ्या भावाने पण करू लागला होता, मला माहिती का?
बर बोला बोला, तुम्ही त्यांच्याच बाजूने बोला,
नाही ना ना,
अरे पण तुम्ही कशाला त्याला आपलं शेत राव गरिबांना?
नाही तर तुम्ही त्या दोघींना सांभाळा, माझी पोरगी मी राहतो, आमच्या दोघीची सोय करीतो.
नाही, ही बाई अशीच आहे अहो, सारखी कटकट. ह्या बाईचे स्वभावच असा आहे. मी कंटाळले नाना ह्या बाईला आता.
एक काम कर, तिचं तिला देऊन टाक, संपला विषय. बाकी काय घेणं नाही देणं नाही, काय नाही काय नाही. समजलं का?
तिथं सोनं दी, भांडे दी, कपडे दी आणि मला
तिचं सोनं भांडे बिंडे सगळे दे, तिचं ती जुन्या घरात जाऊन राहील.
अहो पण कुठलं सोनं?
कुठलं सोनं म्हणजे तिचं 5 तोळे सोनं आहे.
तू ऐकशील ना आता?
पण मी ऐकते ना, पण सोनं कुठलं? हे काय सोन्याचा विषय चाललाय या?
अगं तिने आणलेलं देऊन टाकू ना.
तिच्या आईच्या हातात गंटन दिलेलं आहे, बाकीचे दागिने तिच्या आईकडे दिले, ते 8 दिवस राहिली त्यावेळेस.
कधी दिलं माझ्या आईच्या हातात? नाही, कधी दिलं?
कुठले दागिने द्यायचे तिला?
शैलेश लाबडी आहे घरी याच्यात. तुला माहिती आहे ठेवलेलं.
काय बोलू आता मी आता?
तुला द्यायची का जाऊ तिला घेऊन?
नाही नाही, देणार ना ना तुम्ही नका.
मला तीच संग नाही बोलत. तुला द्यायचंय का? नसेल द्यायची तर माझ्या पद्धतीने मी बघतो कसं करायचं.
नाही नाही, देऊन टाकतो.
हा देऊन टाक तिचं ती सोनं पैसे आजचे आज.
नाही, देऊन टाकतो ना.
पैसे नको देऊ, सोनं वावर देऊन टाक.
वावर देऊन टाकतो.
जमन ना?
हा.
पैसे नसले तर नको देऊ, पण तिचं
हा चालतंय.
नाही नाही, देऊन टाकतो माझ्या भावाचं देऊन.
बिचारीचं कष्टाचं देऊन टाक ना. तुला एक सांगतो, भावाचं गावाचं आणि देवाचं खालन त्याचं कधीच चांगलं होत नाही. वय ना ना, आतापर्यंत भिकारी झाली सगळी. हे तीन गोष्टी ध्यानात ठेव.
अरे जीव द्यायला निघाली होती ती, एवढ्यापर्यंत वेळ आली होती.
आणि परत आहे ना, हे असा प्रयत्न मात करायची, पण प्रयत्न नाही करायचा. घाबरे रडू नको, दुःखावर मात करून
अहो पण खाय वाचून मारायला लागलेत ना हे.
जाऊ दे, मनगटाने कमवून खा पोटभर.
चल काय सहकार लागलं तर आम्ही करू तुला.
परत असं हा नको टेन्शन घेऊ.
चल तिचं तिला आजच्या आज देऊन टाक. चल चला
हा, देऊन टाकतो.
आणि तिला धान्य बिन्य थोडंफार दे, ऐन वेळेस घराच्या बाहेर काढ.
चला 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 आपण देऊ, त्यांची लायकी द्यायची.
जाऊ दे, आपण देतो.
चल आपण देऊ 1-2 कट्टे.
घरात आणून धान्य दे, आमचं दे.
हा.
तुम्हाला तर डोक्याचा भागच नाही हो, कशाने पिढा इथं घरी घेऊन आता? काय माझ्यामुळे झाले? तुम्हाला भावजाईचा पुळका वाटतो ना, ती पोरगी भावजाई सांभाळा, मग माझी मी पोरीची सोय लावतोय. सारखं भावजाई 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 करता काय आहे नेमकं?
अगं मला बघावं लागतं सगळं.
ती कशाला माणसं इथे दारात आणली होती?
मग तुझ्यामुळेच गेली ना ती तिकडे.
तुझ्यामुळं ते द्या नाही, ती दागिने द्या, नाही तर घर तिच्या नाव करून द्या, काय करायचं ते करा.
मग मी देईन, करीन ना.
बघा तिकडे तुमचं तुम्ही.